मित्रांनो, दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसंही गेलेलं असू द्या, पण जाता जाता मात्र हे वर्ष पाच राशींसाठी लाभदायक, आनंददायी ठरू शकतं. कोणत्या आहेत त्या पाच राशी? त्या पाच राशींपैकी पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे मकर रास आणि पाचवी रास आहे मीन रास. या पाच राशींना वेगवेगळ्या प्रकारचा लाभ हे वर्ष जाता जाता देऊन जाणार आहे. अर्थात डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये यांच्यासाठी काही सकारात्मक घटना घडणार आहेत. आता त्या घटना कोणत्या आहेत, त्या का घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये काही ग्रहांचं गोचर होणार आहे. जसं की मंगळ ग्रह सुद्धा राशी परिवर्तन करणार आहे, शुक्र ग्रह राशी परिवर्तन करणार आहे, त्याचबरोबर सूर्य सुद्धा राशी परिवर्तन करणार आहे. या महत्त्वाच्या ग्रहांचं होणार आहे राशी परिवर्तन. काही राशींसाठी लाभदायक ठरणार आहे. म्हणजेच दोन हजार चोवीस हे वर्ष जाता जाता या राशींसाठी गोड बातमी देऊन जाणार आहे किंवा शुभ समाचार देऊन जाणार आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या बाबतीत काय चांगलं घडणार आहे, तर तुम्हाला प्रगतीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवट हा शुभ योगांनी भरलेला असेल. या महिन्यात मेष राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतात, प्रगतीच्या शुभ संधी समोर येऊ शकतात. त्याचबरोबर तुमचं सामाजिक वर्तुळ सुद्धा वाढेल. काही नवीन संपर्क होतील ज्याचा तुम्हाला व्यावसायिक दृष्टिकोनातून फायदा होईल. या काळात प्रवास करावा लागू शकतो, पण त्यातही तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. तुमच्या व्यावसायिक जीवनासाठी आणि व्यापारी वर्गासाठी तर महिन्याचा शेवट हा प्रगतीचाच असणार आहे. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना डिसेंबर महिन्यामध्ये पुढे जाण्याची संधी मिळेल, प्रगतीची संधी मिळेल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात पुढे जाण्याची संधी मिळाल्याने तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह येईल. वर्ष संपण्यापूर्वी तुम्हाला परदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळू शकते. या काळात काही नवीन व्यावसायिक करार होऊ शकतात. फक्त काळजी एका गोष्टीची घ्यायची आहे की वृषभ राशीच्या लोकांचे त्यांच्या जोडीदारासोबत वाद होऊ शकतात. तिथे थोडी शांतता धरण्याची गरज आहे. जोडीदाराला पूर्ण वेळ तुम्ही देऊ शकणार नाही आणि त्यामुळे सुद्धा जोडीदार तुमच्यावर नाराज राहण्याची शक्यता आहे. तिथे तुम्हाला थोडं सांभाळून घ्यावं लागेल, थोडं शांततेने परिस्थिती हाताळावी लागेल. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीला सुद्धा करिअरच्या दृष्टीने डिसेंबर महिना महत्त्वाचा ठरणार. सिंह राशीच्या लोकांना वर्षाच्या शेवटच्या या महिन्यामध्ये करिअरमध्ये चांगले परिणाम मिळताना दिसतील. स्वतःचा व्यवसाय करणारी लोकं सुद्धा नवीन व्यवसाय करण्याच्या दृष्टीने विचार करू शकतात. या काळात तुमचं लव्ह लाईफ सुद्धा चांगलं असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवाल. तुमचं आरोग्यही चांगलं राहील. सगळ्यात महत्त्वाचं, सिंह राशीच्या लोकांचे कुटुंबियांशी संबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील.
ज्यामुळे तुमच्या मनात समाधान निर्माण होईल. मकर रास. मकर राशीसाठी डिसेंबर महिना महत्त्वाचा ठरतोय तो म्हणजे करिअरच्या दृष्टीने, कारण हा काळ करिअरच्या दृष्टीने लाभदायी ठरणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली दिसेल. कामाच्या संदर्भात एखाद्या प्रवासाला तुम्हाला जावं लागू शकतं, तो प्रवासही फायदेशीर ठरेल. तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर त्यातही प्रगती दिसेल. तुमचं काम पुढे नेण्यासाठी तुम्ही उत्तम प्रकारे गुंतवणूक सुद्धा करू शकता. मकर राशीसाठी खरं तर दोन हजार पंचवीस हे वर्ष सुद्धा आनंददायी बातम्या घेऊन येणारं ठरणार आहे, कारण मकर राशीची साडेसाती दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे आणि आत्तापर्यंत झालेला त्रास, आत्तापर्यंत आलेल्या सगळ्या समस्या या सगळ्यांचा आता शेवट होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मार्च दोन हजार पंचवीसपासून मकर राशीचे दिवस बदलतील. मकर राशीची साडेसाती संपल्यानंतर कोणकोणत्या प्रकारचा लाभ त्यांना होऊ शकतो हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याची लिंक हवं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीसाठी सुद्धा डिसेंबर महिना काही खास घेऊन आलाय. वर्षाचा शेवट हा तुमची इच्छा पूर्ण करणारा असणार आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुमच्या प्रगतीचे मार्ग खुले होतील. या काळात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम कराल. जे लोक भागीदारीत काम करतात त्यांचे भागीदारांशी संबंध चांगले राहतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून काळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. हे वर्ष जाण्यापूर्वी तुमच्यासाठी शुभेच्छा देऊन जाणारं ठरेल हे नक्की. तर मंडळी, या होत्या त्या तीन राशी ज्यांना डिसेंबर महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो. पण आता लवकरच दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये कोणत्या तीन राशींना साडेसातीचा सामना करावा लागणार आहे किंवा कोणत्या राशीची साडेसाती संपणार आहे, कोणत्या नवीन राशीला साडेसाती सुरू होणार आहे, या सगळ्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. त्याचबरोबर साडेसाती असणाऱ्या राशींनी उपाय काय करावे हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा lokmatbhakti चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, ते निश्चितच तुम्हाला मार्गदर्शक ठरतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.